प्रश्न क्रमांक पहिला, भारतातील पहिला पंचतारांकित हॉटेल कोणते आहे? A Royal Bengal Hotel, B Oberoi Hotel, C Maratha Hotel, D Taj Hotel. उत्तर आहे डी ताज हॉटेल. प्रश्न क्रमांक दोन, जगातील सर्वात जुना देश कोणता आहे? A Canada, B Bharat, C Egypt, D चीन. उत्तर आहे सी इजिप्त. प्रश्न क्रमांक तीन, अशोक चक्रात किती रेषा असतात? ए बारा, बी चोवीस, सी अठ्ठावीस, डी तीस. उत्तर आहे बी चोवीस. प्रश्न क्रमांक चार, कोणत्या देशात सर्वात जास्त सण साजरे केले जातात? A Indonesia, B Finland, C Bharat, D Korea. उत्तर आहे सी भारत. प्रश्न क्रमांक पाच, कोणता प्राणी तीन वर्षापर्यंत झोपतो? ए गोगलगाय, बी मच्छर, सी अस्वल, डी कासव. उत्तर आहे ए गोगलगाय. धन्यवाद मित्रांनो, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.